म्हसवड येथील श्री सिद्धनाथ काळभैरव येथे अनोखी परंपरा, मुलाच्या नवसासाठी केले जाते मुलाचे गुलाल खोबऱ्याने वजन आणि हे गुलाल खोबरे श्री सिद्धनाथाला अर्पण केले जातं आणि नवस बोलणारे यासाठी दूरवरून येत असतात. आपण पाहतात. हां
हा, बाळ व्हावीत म्हणून नवस बोललेला होता.
बर, कुठलं गाव तुमचं ताई?
अन पाचवड.
बर, किती वर्षापूर्वी नवस बोलला होता?
तर दहा वर्ष झाली असतील.
बर, सिद्धनाथाला तुम्ही नेहमी येता?
हा.
सिद्धनाथ तुमचं कुलदैवत आहे आणि मग तुम्ही बर हां हां मग तुम्ही ते बर, दोन आवळी जावळी मुलं आहेत का?
हा, म्हणजे माझ्या बहिणीच आहे, बहिणीनं बोललेलं आहे. हा, मग तो पूर्ण झाला, मग आता ती जोखते त्यांना बहीण. हा हा, जुळे.
बर, दोन आवळी जावळी यांना मुलं झालेली आहेत आणि त्यांनी हा नवस पूर्ण केलेला आहे. ताई, तुमचं नाव काय सगळं?
वैशाली जयवंत गाडगे.
बर, गाव कुठलं?
पाचवड.
पाचवड गाव. आणि हे तर आलेलं आहे. तुमच्याबरोबर कोण कोण आले आहेत?
माझे वडील आहेत, बहीण आहे.
हे वडील आहेत का?
हा.
काय बोलले होते ताई नवस या?
नाही, माझी धाकटी कन्या थोरल्या मुलीबद्दल बोलली होती की तिला मुलं व्हावीत म्हणून.
बर, मग ती पूर्ण झालं नवस. ओके, आता तुम्हाला पण जोकायचं आहे का?
हा हा.
ओके, धन्यवाद. तर आपण पाहिलेलंच आहे, अशा प्रकारचं वजन करून मुलांच्या वजना इतके गुलाल खोबरे उधळले जाते आणि मूल व्हावं म्हणून या ताईने नवस बोललेला होता. हा नवस त्यांचा पूर्ण झाला. दहा वर्षापूर्वी त्यांनी बोललेला नवस पूर्ण झालेला आहे आणि हा नवस फेडण्यासाठी ते म्हसवड येथे श्री सिद्धनाथ दर्शनाला आले असून श्री सिद्धनाथ हे काळभैरव भक्तांच्या हाकेला धावणारं दैवत आहे आणि नवसाला पावणारं दैवत आहे. अशा या सिद्धनाथाची कहाणी आपण ऐकणारच आहोत. म्हसवड येथील श्री सिद्धनाथाचं हे प्रवेशद्वार असून या प्रवेशद्वारामधून आत प्रवेश केला जातो. लाखो भाविक या दर्शनाला येत असतात. या ठिकाणी दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी भव्य रथयात्रा भरते. रथ हा अनोखा बघण्यासारखा असतो. आपण पाहतात या परिसरातील हे दृश्य आणि या सिद्धनाथाचं दर्शन अनेक जन्मानंतर पावन करणारं असं आहे. काळाचा काळ असणारा हा श्री सिद्धनाथ भक्तांचं तर कल्याण करतो, पण सगळ्या भक्तांच्या मनोरथ आणि इच्छा पूर्ण करत असतो. अशा या श्री सिद्धनाथाचा महिमा अगाध असा आहे. आणि श्री सिद्धनाथाचं हे ठिकाण काशी तीर्थक्षेत्राच्या मधून आलेलं असून काशीचा काळभैरव ह्या सिद्धनाथाच्या रूपानं म्हसवड येथे स्थित झालेला असून याची आख्यायिका फार मोठी आहे. आपण पुढील भागामध्ये याची आख्यायिका पाहणार आहोत. हे श्री सिद्धनाथाचं नवसाला पावणारं देवस्थान.